काय बोल.
Good morning everyone. तर कसे आहात? I hope की सगळे मस्त असताल, मजेत असताल. तर आज नवीन नवीन मुखडे आज आपल्या ब्लॉग मध्ये दिसत आहेत. तर कोण आहे? ही आहे साक्षी आणि ही आहे स्नेहल. यांना ओळखलं असेल कारण की आमचे डब्याचे रील परत.
आवाज येतो मध्ये, इकडे येऊन बोला.
हो हो आलो.
हा. हा.
ऍक्च्युली इथे सगळे ऑफिस आहेत आणि आमचा आवाज त्यांना डिस्टर्ब करतोय, त्याच्यामुळे कुठे येऊन बोलायला लावले त्यांनी.
तिकडे जायला सांगितलं. कुठं? जिथे आवाज येणार नाही.
तर आता आम्ही लोकेशन ना ऍक्च्युली लोकेशन चेंज करतो आणि दुसरीकडे जाऊन उभा राहतो. तर चला मग ओळख करून देते ह्या दोन मेंटल केसची. बघा आहे का. तर तिकडून आम्हाला ओरडणं बसल्यामुळे आम्ही बघा इकडून आलोय. तिकडे जर चेहरे दाखवा. हे हे काय आहे?
नाही.
तुम्हाला बाथरूमला जायचं का दोघीला? जायचंय का? तर काय काय माहिती, म्हणजे मी पण करत असते पण माझा अर्थ तो नसतो. तर इकडं दुसरीकडे दुसरीकडच्या लोकेशनला आलोय आणि मोस्ट ऑफ मी इकडे रील्स बनवलेत काल आम्ही, मी साक्षीनी, आता हिच्यासोबत पण आज आम्हाला रील्स करायचे आहे. सो इकडचं ते लोकेशन आहे. आणि अशा पद्धतीने ऑफिसचे डेज माझे खूप छान मस्त जातात. न म्हणता म्हणता दोन आठवडे मी काम केलेले ऑफिसमध्ये. मला मी शॉकिंग आहे. मी काम कसं करते का ऑफिसमध्ये?
खराब. खूप मस्त करते काम ही.
हे राम जगन्नाथम, पुढं काय होतं?
दुपारी जेवायला खाली जायची ती पण आता तिला आम्ही आमच्यासोबत लंचला जेवायला बसवतो.
हा, तर अशा पद्धतीने आता रील्स करायचे आहे. So Baba bye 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 bye, love you all. आणि आजच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. ऑफिसचा मी व्हिडिओ खास स्पेशली बनवणार आहे की माझं ऑफिस कुठं आहे, कसं आहे आणि कशा टाईपचं आहे. सो कंटिन्यू आपल्या ब्लॉगिंगमध्ये राहा.
आम्ही दिवसभर काय करतो कोणाचं
हा, काही नाही, हे फक्त मस्ती करतात, बाकी काही नाही करत.
काम कर.
ये है कोकिला बहन, मैं हूँ गोपी और ये है राशि बहन.
आमचे आमचे नवीन ब्लॉग्स तुम्हाला लवकरच समोर येतील.
तर अशा पद्धतीने आमच्या तिघींची मस्त कॉमेडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे ब्लॉगिंग मध्ये. तर चला तुम्ही तिघी जणी या जरा आपल्या फोटो थंबनेलला टाकायला. हा, तर अशा पद्धतीने आपले ब्लॉगिंग तुम्ही एन्जॉय करा. तर इकडून प्रणव सरांनी एंट्री मारली, प्रणव सर गायब झालेले आहेत. काल पण आले होते, काल
ते काल पण आले होते, आपण इथे थांबलो होतो ना तेव्हा रील्स बघायला.
हम्म हा काल पण आम्ही रील्स करायला लागलो आणि गप्पन आलं सगळे, तो ऑफिसचा ग्रुपच आला आणि काल पण एंट्री झाली आणि आज पण एंट्री झाली. तर अशा पद्धतीने माझे दिवस खूप मस्त मजेमध्ये सुरू आहेत आणि खूप सारं काम पण आहे. तर ऑफिसचं टायमिंग आहे आणि आता थोडंसं क्लिनिंग चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलोय. सो चला रील्स बनवायची. Bye bye, take care. Snehal.
तेच ना, आता जाय चला चढ चढ नाही.
जाता जाता बाहेर.